संभाजी महाराजांनी उभ्या आयुष्यात एकही महाल बांधलेला नाही, शिवाजी महाराजांनी सुद्धा बांधलेला नाही. लाल महाल शहाजी महाराजांनी बांधला. मी म्हणलो बरोबर आहे बाबा, माझ्या राजाने एकही महाल बांधला नाही, पण तुझ्या राजानं महाल बांधली, गडकिल्ले बांधले नाहीत, पण दादा तुझ्या राज्यातल्या राजांनी महाल बांधली आणि त्यांनी त्या महालामध्ये दिवसा बायका नाचवल्या. माझ्या राजानं एकही महाल बांधला नाही, पण माझ्या राजानं तीनशे पासष्ट गडकिल्ले बांधले आणि या गडकिल्ल्यांच्या जोरावर त्या हिंदुस्थानातल्या बायका वाचवल्या. आणि झालं, हा पराभव औरंगजेबाला सहन होईना आणि सगळं सरदार गोळा केलं. अरे दख्खन जिंकायला आला होता, एक कण सुद्धा त्याला जिंकता आला नाही. आणि शेवटी त्यांनी माघारी जायचं ठरवलं. हे पराक्रम, हा विजय संभाजी महाराजांचा होता. आणि या औरंगजेबानं सह्याद्री सोडला, तो गेला आदिलशाहीकडं, एका वर्षात जिंकली. गेला कुतुबशाहीकडं, दीड वर्षात जिंकली. गोवळकोंड्याकडे गेला, तीन वर्षात जिंकली. पण स्वराज्य, स्वराज्य एवढं छोटं राज्य, अरे एवढी चार साडेचारशे साडेचार वर्ष साडेचार वर्ष स्वराज्यात होता, पण स्वराज्याचा एक दगड सुद्धा घेऊन जाऊ शकला नाही. कोणामुळं? सर्जा संभाजी राजामुळं. शेवटी औरंगजेबानं असं ठरवलं की संभाजी राजांचा कत्तल करायचा. त्याचं मत असं की यावेळी संभाजी महाराज गोव्यात आहेत. त्यानं सांगितलं, शाबुद्दीन तू पुण्या मार्गे गोव्यात उतर आणि माझा पोरगा मोअज्जम ह्याला दुसरीकडं गोव्याच्या साईडनं पाठवतो, मधीच संभाजी राजाला पकडा आणि कत्तल करून टाका. आणि ही वार्ताच संभाजी महाराजांना कळाली. आणि संभाजी महाराज घोड्यावरती बसले, तो मुअज्जम औरंगजेबाचा पोरगा संभाजीराजांना पकडायला लागलेला, त्याच्या समोरच जाऊन संभाजी महाराज उभारले. त्याला कळायचं बंद झालं, मी ज्याला पकडायला आलो तोच मला पकडायला आला या. आणि संभाजी महाराजांनी समशेर काढली, खुले आम कत्तल चालू केली. रक्त रक्त रक्त, सैनिक पळून गेले, काही सैनिक तिथंच मेले. जगातल्या पहिल्या जैविक अस्त्राचा प्रयोग महाराजांनी तिथं केला. जैविक अस्त्राचा प्रयोग काय म्हणजे, सैनिक मेल्यानंतर त्या सैनिकांचा वास उठला. का? कारण काही सैनिकांना खायला मिळालं नाही. मग कोकणात काय नारळाचं कुईत, त्या सैनिकांनी कुईत खाल्लं आणि सडून सडून तिथंच सैनिक मेलं. त्या सैनिकांचा वास उठला आणि त्या वासानं उरलेलं सगळं सैनिक मेलं. त्या औरंगजेबाचा पोरगा मुअज्जम, त्याला औरंगजेबानं काही सरदार पाठवले, माघारी आणला आणि त्याला दीड लाख सोनं देऊन त्याचा सत्कार केला. त्यानं विचारलं, अब्बूजान चार लाख सैनिक घालवून आलो, तरी पण तुम्ही माझा सत्कार का केला? त्यावेळी औरंगजेब म्हणतोय, तू जिवंत त्या संभाजीराजाच्या तावडीतनं माघारी आला म्हणून.
नाहीतर त्याच्या तावडीतनं माघारी कोण येतंय? आणि त्यावेळी औरंगजेबाचा पोरगा अकबर हा संभाजी राजांचा मित्र होता. औरंगजेबाचा मुलगा अकबर शिवाजी महाराजांचा पोरगा संभाजी राजांकडे आला आणि त्यावेळी संभाजी राजांनी औरंगजेबाला खुलं आव्हान दिलं आणि ठरलं, औरंगजेबाची कबर याच मातीत खोदायची. संभाजी राजांनी, कान देऊन ऐका, संभाजी महाराजांनी औरंगजेबाचा मुलगा अकबर याला जहाजात बसवले आणि त्याला सांगितलंय, तू इराणला जा, इराणचा शाहबाज दुसरा याच्याकडून सैनिक घे आणि तू थेट दिल्लीवरती आक्रमण कर. तू जसा दिल्लीवरती आक्रमण करशील तसा तो औरंगजेब गादी वाचवण्यासाठी स्वराज्याकडे न येता थेट दिल्लीकडे जाईल. गोवळकोंड्यातनं दिल्लीकडे जाताना वाटेत मालोजी राजे आणि मी स्वतः जाईन आणि औरंगजेबाची कबर या मातीत खोदीन. ठरलं. पण दुर्दैव मराठ्यांचं, या अकबराचं जहाज मध्येच भरकटलं आणि ते सहा महिन्यानं मस्कतला पोहोचलं आणि त्याला वाटेत गोष्ट कळाली की मुकर्रब खानानं संभाजी राजांना गिरफ्तार केले. इतिहासात जर तरला उत्तर नसतं. जर अकबराचं जहाज इराणला पोचलं असतं, तो सैनिक घेऊन शाहबाजाचं ते त्यांना डायरेक्ट दिल्लीवरती आक्रमण केलं असतं, तर औरंगजेबाला संभाजी महाराजांनी या मातीत गाडलं असतं. पण नियतीला काही औरच मान्य होतं. आणि मुकर्रब खान संभाजी राजांचा मेहुणा गणोजी शिर्के यानं संभाजी राजा कुठं आहे सांगितलं आणि संभाजी राजा गिरफ्तार झाला. संभाजी राजांना पकडलं, काही सैनिक सोबत होते. त्यावेळी मालोजी राजे घोड्यावरती बसले होते, किल्ल्यावरती उभारले मालोजी राजे. एक सरदार पदाला, मालोजी राजे तो मुकर्रब खान चोर वाटेने शंभू राजांकडे चाललाय. मालोजी राजे ओरडतात, अरे जावा सांगा माझ्या राजाला निघ म्हणून तिथनं. पण किल्ल्याच्या तटावरनं संभाजी राजांना न्यायचं ठरलं. जोर आणले, समोर आला मुकर्रब खान. पण संभाजी राजांना पकडण्याचं धाडस कोण करायचं? एखादा सरदार समोर जायचं. संभाजी महाराज फक्त वर बघायचे, चार पावलं माग सरायचा. शेवटी रहुल्ल खानानं दोर आणले, साखळदंड आणले आणि सर्जा संभाजी राजा गिरफ्तार केला. ही खबर औरंगजेबाला सांगितली की शंभू राजा गिरफ्तार झालाय. उठला आणि सांगतोय, लाया जाए उसको शानो शौकत से, पहना जाए उसको तख्ता कुला. आतापर्यंत डोक्यावरती राजाची पगडी घालून फिरला असेल, आता त्याला विदूषकी असलेली टोपी घाला. आतापर्यंत अंगात हार घालून फिरला असेल, आता त्याला अंगामध्ये साखळ दंड बांधा. आतापर्यंत आल्यावरती ढोल ताशे वाजले असतील, नगारे वाजवा, कळू द्या अखंड जगाला आलमगीर औरंगजेब यानं संभाजी राजा कैद केला आहे. बांधलं संभाजी महाराजांना साखळदंडाला, वाजत गाजत निघाली धिंड. अरे किल्ल्याच्या तटावरनं संभाजी राजांना नेलं जात होतं, पण तटावरच्या धारकऱ्याला माहिती नव्हतं आपला राजा कैद झालाय. गावच्या वेशीवरनं संभाजी राजांना नेलं जात होतं, पण गावातल्या वारकऱ्याला आणि गावातल्या गावकऱ्याला माहिती नव्हतं आपला राजा कैद झाला आहे. त्यावेळी जर माझा तानाजी बाजी येसाजी असता, संभाजी राजाच्या केसाला सुद्धा हात लागून दिला नसता. पण दुर्दैव मराठ्यांचं काही आई थोडंच सैनिक संभाजी राजांच्या सोबत होते आणि डोक्याला विदूषकी टोपी घातली, अंगामध्ये साखर.